मला लाडक्या बहिणींनो आणि लाडक्या ताईंनो, दोन हजार पंचवीस ची सर्वात मोठी अपडेट घेऊन मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. तर लाडक्या बहिणींनो, सर्वात पहिला प्रश्न आहे की हा जो व्हिडिओ असणार आहे तर महाराष्ट्रातील तमाम बहिणींसाठी असणार आहे, कारण या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला अशा न्यूजच सांगणार आहे की तुमचं डोकं सुद्धा हलून जाईल. बघा लाडक्या बहिणींनो, चौदावा हप्ता म्हणजेच ऑगस्ट महिन्याचा हप्ता, या महिन्याचा लाभ महाराष्ट्रातील असंख्य बहिणींना मिळालेला नव्हता. आणि हे तुम्हाला मी वक्तव्य मागच्या महिन्यामध्ये केलं होतं की ज्याच्यामध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं, मी त्याची कमेंट बॉक्समध्ये लिंक सुद्धा टाकून देतो हा. त्याच्यामध्ये मी सांगितलं होतं की ऑगस्ट महिन्यामध्ये असंख्य बहिणी अपात्र ठरू शकता, तुमचं नाव फायनल यादीमध्ये आहे का चेक करा, ती यादी कशी असेल ते सुद्धा मी तुम्हाला सांगितलेलं होतं. त्याचबरोबर जर तुम्ही बघितलं असेल, आपल्याला सप्टेंबर महिन्याच्या अकरा आणि बारा तारखेलाच ऑगस्ट महिन्याचा लाभ मिळाला आहे, त्याच्यानंतर तो लाभ आहे अजून सुरू झालेला नाही. काल म्हणत होते सुरू होणार आहे, आजही म्हणत होते सुरू होणार आहे, पण अजून झालेला नाही आहे लाडक्या बहिणीनो. सोबतच ज्या बहिणी अपात्र आहे, ज्या बहिणी अपात्र ठरल्या आहे, जून, जुलै आणि ऑगस्ट यांचे पैसे थांबलेले आहेत, त्याच्या मागची रिझन्स काय आहेत ते सुद्धा मी तुम्हाला काल व्हिडिओ घेऊन सांगितलं. पण इथे मी सुद्धा तुम्हाला सांगतो बघा, ज्या बहिणींच्या घरी कोणीतरी I T R file करतं त्यांना तो लाभ मिळणार नाही. दुसरं रिझन सांगितलंय की ज्यांच्याकडे फोर व्हीलर आहे त्यांना सुद्धा तो लाभ मिळणार नाही. तिसरं रिझन त्यांनी सांगितलं की एका राशन कार्डवर म्हणजे एका फॅमिलीमध्ये फक्त दोनच महिला लाभ घेऊ शकता. तिसरं चौथं रिझन त्यांनी सांगितलं की एकवीस वर्षानंतर ते पासष्ट वर्षापर्यंतच बहिणी लाभ घेऊ शकतात, त्याच्यानंतर त्या लाभ घेऊ शकत नाही. सोबतच पाचवं रिझन त्यांनी सांगितलं की तुमचं इन्कम अडीच लाखाच्या खाली असेल तरच तुम्ही या योजनेचा फायदा घेऊ शकता. तर आज मी तुम्हाला मोठी अपडेट घेऊन देणार आहे, कारण जे आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते पहिले होते म्हणतोय मी एकनाथजी शिंदे, आता ते उपमुख्यमंत्री आहेत, त्यांनी मोठं विधान केलेलं आहे, त्यांनी मोठं विधान केलेलं आहे. तर बघा लाडक्या बहिणींनो, लाडकी बहीण योजना ज्या बहिणींना जून, जुलै, ऑगस्ट हप्ता मिळालेला नाही आहे त्यांना हप्ता कधी मिळणार आहे याबद्दलची सविस्तर माहिती मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. तर व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा, कारण लाडक्या बहिणींनो ही खुश खबर असणार आहे. ज्या बहिणींना ऑगस्टचा हप्ता मिळालेला नाहीये त्यांनाही पैसे मिळणार आहे, ज्या बहिणींना जून जुलैचा हप्ता मिळाला तर त्यांनाही पैसे मिळणार आहे. तर मग हा साडेचार हजाराचा लाभ कधी मिळणार आहे याबद्दल जे आपल्या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आहे यांनी मोठे विधान केलेले आहे, सगळं मी तुम्हाला सांगतो. तत्पूर्वी मला हे सांगायचं आहे की ज्या बहिणींची पडताळणी झालेली आहे ज्या बहिणींची पडताळणी पूर्ण झालेली आहे, जसं मराठवाड्यामध्ये सव्वा लाख फॉर्म काय ठरले होते, अपात्र ठरले होते. किती? एक लाख पंचवीस हजार फॉर्म अपात्र ठरले होते. तर मला सरकारला एवढंच म्हणायचं आहे की बाबा तुम्ही अपात्र केलं मान्य आहे, पण या अपात्र केलेल्या बहिणींना पुन्हा पात्र करण्यासाठी त्यांना एक चान्स द्यावा. कधी मध्ये जेव्हा तुम्ही इलेक्शनच्या पूर्वी या लाडक्या बहिणींना, या अपात्र बहिणींना सरसकट लाभ दिला होता, तेव्हा होऊ शकतं की डॉक्युमेंटेशन मागे पुढे होऊ शकतं. पण आता तर जसं तुम्हाला सांगायचं झालं, काल मला एक फोन आला वर्धेवरून एका लाडक्या, नागपूरवरून एका लाडक्या बहिणीचा. त्या बहिणीनी आपल्याला असं म्हटलं की दादा आम्ही तिघी बहिणी एका फॅमिलीमध्ये लाभ घेत होतो, पण माझ्या सासूची डेथ झाली आहे. सासू काय केली आहे, डेथ झाली आहे, म्हणून म्हणून आम्ही त्यांचं अकाउंट सुद्धा बंद केलं, पण आमच्या राशन कार्डमधून सासूबाईचं नाव न काढल्यामुळे आमचा जो लाभ आहे तो मिळणं बंद झालेला आहे. तर मग अशा बहिणी ज्या असतील त्यांना काय मिळाला पाहिजे, एक चान्स मिळाला पाहिजे की त्यांचं डॉक्युमेंटेशन प्रॉपर व्हेरीफाय होईल. सोबतच हे करण्यासाठी सरकारने प्रत्येक जिल्हा लेवलवर, तालुका लेवलवर, ग्रामपंचायत लेवलवर लाडकी बहीण योजनेचा पडताळणी कक्ष किंवा चौकशी कक्ष सुरू करावा. जसं त्यांनी छत्रपती संभाजीनगरमध्ये सुरू केलेला आहे, असं महाराष्ट्रातील तमाम जिल्ह्यांमध्ये पंचायत समितीमध्ये करावं. कारण आपल्या महाराष्ट्रातील या लाडक्या बहिणी आहे खूप गरीब आहे, त्यांना काही बहिणी गाडा गाव गावाखेड्यामध्ये राहतात, त्यांना या गोष्टीची माहीतच नाही आहे आणि एकदा का त्यांचा लाभ बंद झाला तर त्यांना त्या कशा पद्धतीने पुन्हा सुरू करायचा याबद्दलही काहीच माहिती नाही. असं तर मी म्हणतो महाराष्ट्रातील सगळ्याच बहिणी आहे. मग अशा बहिणींनी काय करावं, म्हणून सरकारकडे माझी नम्र विनंती आहे की तुम्ही लाडक्या बहिणींसाठी प्रत्येक ठिकाणी जिल्ह्याच्या लेवलवर, तालुक्याच्या लेवलवर, ग्राम लेवलवर एक लाडकी बहीण चौकशी कक्ष सुरू करा, जेणेकरून ज्याही बहिणींचा लाभ बंद झालेला आहे त्यांना तो लाभ मिळेल. म्हणून लाडक्या बहिणींनो, असं कोणत्या कोणत्या बहिणींना वाटतं तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा, कारण की आपण सरकारकडे योग्य मागणी करतो आणि त्याच्या माध्यमातून तुम्हाला तुमच्या मनातील सर्व डाऊट्स आपण या ठिकाणी क्लिअर करतो. बघा, सर्वात महत्त्वाचा इथे प्रश्न आहे की पडताळणी पूर्ण झालेली आहे पण पैसे मिळालेले नाही त्या बहिणींना, म्हणजे आता मराठवाड्यामध्ये बघा जून, जुलै आणि ऑगस्ट महिन्याची पडताळणी झाली, त्यांची फायनल यादी पण झाली तिथे, पण असं महाराष्ट्रातील तमाम ठिकाणी अजून यायचं आहे. फक्त मराठवाडा झालं, बाकीच्या जिल्ह्यांमध्ये जेव्हा येईल तर तुम्हाला साडेचार हजार रुपये मिळतील का, याबद्दल उपमुख्यमंत्री साहेबांनी एक मोठं विधान दिलेलं आहे आणि सांगितलं आहे की जर सप्टेंबर महिन्यापर्यंत या लाडक्या बहिणींची पडताळणी झाली तर ज्या बहिणी अपात्र ठरल्या होत्या जून, जुलै, ऑगस्ट महिन्यामध्ये त्यांना सप्टेंबरच्या सोबत सप्टेंबरच्या महिन्याबरोबर आम्ही साडेचार हजार रुपये देऊ, हे सुद्धा त्यांनी म्हटलंय. म्हणजेच किती, सहा हजार रुपये देऊ. आणि सरकारच्या डोक्यामध्ये हीही संकल्पना चालू आहे, दिवाळी, नवरात्री, दसरा असल्यामुळे ऑक्टोबरचाही हप्ता सोबत देऊ, म्हणजेच साडेसात हजार रुपये लाडक्या बहिणींना देऊ, असं वक्तव्य कोणी म्हटलेलं आहे, आपल्या उपमुख्यमंत्री साहेबांनी म्हटलेलं आहे. सोबतच नंतरचा जो मुद्दा आहे लाडक्या बहिणींनो, इथे मी तुम्हाला सांगू इच्छितो, ज्या बहिणींना आता ऑगस्टचा हप्ता मिळालेला नाहीये, ऑगस्टचा हप्ता मिळालेला नाहीये, त्या बहिणींना सुद्धा योग्य पडताळणी करून ऑगस्ट, सप्टेंबर आणि ऑक्टोबर असे साडेचार हजार रुपये दिले जाणार आहे. ज्या बहिणी आता त्यांना चौदावा हप्ता म्हणजेच ऑगस्ट महिन्याचा हप्ता मिळालेला होता, त्या बहिणींना किती मिळतील, तीन हजार रुपये मिळतील सप्टेंबर आणि ऑक्टोबरचे. आलं लक्षात लाडक्या बहिणींनो, समजलं? सोबतच लाडक्या बहिणींनो अजूनही एक न्यूज आहे की भलेही तुम्ही आम्हाला जो सप्टेंबर आणि ऑक्टोबरचा एकत्र नाही दिला तरी चालेल, पण ज्या माझ्या लाडक्या बहिणी होत्या जून, जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यामध्ये ज्यांची पडताळणी होईल त्यांना सगळे पैसे सरकारनं द्यावे ही सरकारकडनं घोषणा करण्यात आली आणि आपली सुद्धा हीच मागणी होती. म्हणून लाडक्या बहिणींना तुम्हाला वाटतं का ही जी एक गोष्ट आहे सरकारने लवकरात लवकर करावी, पडताळणी करावी आणि नंतरच तुम्हाला मिळेल. मग आता काही ठिकाणी असं होत आहे की लाडक्या बहिणीकडे अंगणवाडी सेविका येत नाही किंवा लाडक्या बहिणी अंगणवाडी सेविका पण जाऊ शकत नाही. तर लाडक्या बहिणींना तुम्हाला नम्र विनंती करतो, बघा तुम्ही जर कुठे जाऊ शकत नसाल, एक काम करा, तुम्ही पंचायत समितीमध्ये जा, पंचायत समितीमध्ये, आणि पंचायत समितीमध्ये गेल्यानंतर तिथे महिला व महिला व बाल विकास अधिकाऱ्याला भेटा, बरोबर. समजा इथेही तुमचं भेटणं होत नाही कारण की तुम्ही जिल्ह्याच्या ठिकाणी राहतात, तुम्ही जिल्हा परिषदेमध्ये जो प्रकल्प अधिकारी असेल प्रकल्प अधिकारी असेल याची नक्की भेट घ्या. कारण अंगणवाडी सेविका कुठे ते अर्ज पडताळणी करताय कुठे नाही करत आहे, तर तुमचे पंचायत समितीमध्ये आणि जिल्हा परिषदेमध्ये तुमचं काम नक्की होणार म्हणजे होणार. तुम्ही अर्ज करा की बाबा मला कारण सांगण्यात यावे, मी कोणत्या कारणास्तव अपात्र ठरले, कारण तुम्हाला चान्स मिळणं गरजेचं आहे. आणि ज्या बहिणी छोट्या मोठ्या एक टेक्निकल कारणांमुळे जर अपात्र ठरल्या असेल त्या बहिणींना खरंच पैशाची गरज आहे असं मला म्हणायचं आहे. सोबतच लाडक्या बहिणींनो अत्यंत महत्त्वाची न्यूज जर तुम्ही बघितली असेल, अकरा आणि बारा तारखेलाच सप्टेंबर महिन्यामध्ये वाटप झालेला. काल आपल्याला अशी माहिती पडली होती की बाबा सतरा, अठरा, एकोणीस या तीन दिवसांमध्ये वाटप होऊ शकतो, पण अजूनही वाटप झालेला नाही आहे. तर आता लाडक्या बहिणींच्या मनामध्ये संशय खूप मोठा वाढत आहे, सरकार विरुद्ध असंतोष होत आहे, सरकार विरुद्ध संशय होत आहे की ऑगस्ट महिन्यामध्ये तर आम्ही अपात्र झालो नाही.
बरोबर. सरकारकडे नम्र विनंती आहे, जर भलेही तुम्ही लाडक्या बहिणींना अपात्र केलं असेल पण छोट्या मोठ्या कारणांमुळे त्यांना गाळू नका, कारण महाराष्ट्रामधील असंख्य अशा बहिणी आहे की त्यांनी त्यांना खरंच पैशाची गरज आहे, त्या गरीब आहे, त्यांना होतकरू आहे, त्यांना गरीब गरज असल्यामुळे त्यांचा लाभ बंद करू नका, असं माझं सरकारकडे मग्न म्हणणं आहे. मग पडताळणीमध्ये पात्र ठरलेल्या महिलांना बघा, अत्यंत महत्वाची आहे, पडताळणीमध्ये पात्र ठरलेल्या नंतर सप्टेंबरचा हप्ता बरोबर मिळणार का? Yes, hundred and one percent, म्हणजे किती, सहा हजार लाडक्या बहिणींना, म्हणजे प्रत्येक जून जुलै ऑगस्ट सप्टेंबरचा महिना मिळणार. पण सरकारने जर विचार केला तर तुम्हाला ऑक्टोबरचाही महिना सोबत देऊ शकतात, म्हणून मी तुम्हाला सांगितलं साडेसात हजार रुपये लाडक्या बहिणींना मिळणार. तर लाडक्या बहिणींनो कमेंट बॉक्समध्ये सांगा कोणत्या कोणत्या बहिणींना जून पासून पैसे मिळालेले नाहीयेत, कोणत्या बहिणींना ऑगस्टचा हप्ता मिळालेला नाहीये, तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा. म्हणून बघा, शेवटची सरकारने जेव्हा आपले जे मुख्यमंत्री साहेब आहेत त्यांनी म्हटलं की पंधरावा आणि सोळावा हप्ता मी सोबत देऊ या पात्र बहिणींना, बरोबर, त्यांना ऑगस्टचा हप्ता मिळालेला म्हणजे सप्टेंबर आणि ऑक्टोबरचे तीन हजार, ज्या बहिणींना ऑगस्टचा हप्ता मिळालेला नाहीये त्यांना साडेचार हजार रुपये, ज्या बहिणींना जून जुलै ऑगस्ट सप्टेंबर आणि ऑक्टोबरचा लाभ मिळाला त्यांना साडेसात हजार रुपये, ज्या बहिणींना जून जुलै ऑगस्ट सप्टेंबर असे चार महिन्याचे सहा हजार रुपये मिळावेत, ही सरकारकडे आपली नम्र विनंती आहे. आणि लाडक्या बहिणींनो, या व्हिडिओला तुम्ही महाराष्ट्रातील तमाम बहिणींपर्यंत पोहोचवा, जेणेकरून आपल्या मागणीला जोर येईल आणि जे सरकारने बोललेलं आहे तेच योग्य पद्धतीने काय करतील, इम्प्लिमेंट करतील. म्हणून लाडक्या बहिणींनो, तुम्ही व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, हाईप करायला विसरू नका. चला तर मग इथे थांबतो आणि भेटतो नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.